चला मित्रांनो, तर आपण चाललेलो आहे फिशिंग स्पॉट वरती. बघू काय भेटतंय आपल्याला
आज कितीचं टार्गेट आहे?
आज. बघू कोणता मोठा मासा भेटतोय आपल्याला, किती किलोचा भेटतोय. कुठपर्यंत राहतो तुम्ही. वाटत का नाही काय झटका देतोय
लागलं लागलं वाटतं आता, लागले मोठं डायरेक्ट
असा नाही.
काहीतरी लागले ते पीस का देते त्याला काय
अडकावला मी हे माहिती का.
गेला आता. होऊ शकता मित्रांनो, आता जास्त ना आम्ही चाललोय, अपयश भेटलंय आम्हाला थोडं.
अपयश अपयश
सुशीला बोला तुम्ही.
माशांमुळे जाळे होते, जाळ्यांमुळे मासे. जाळे लावले होते त्यामुळे जरा प्रॉब्लेम आलेला मित्रांनो. आता दुसऱ्या स्पॉटवरती चाललेलो आहे आपण. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. हा आत्ता कुठं बसली बारी. काय माहिती दिलं तर लागते, आलाय का नाही काय माहिती.
नाही का? आला असेल ना? आलाय.
छडी वडीत होतं ना बरं.
हम्म. असं छोटा बस.
का नसं
चला बाहेर काढलेला आहे त्याला आपण. तिकडे बघ कसं होऊन झालं. लहान साईजचा कानूस आहे मित्रांनो. दोन दोन लागले, दोन दोन आहे.
दोन दोन आहे का मग जॅकच झाला आता. यायला चिलप आहे पण जाऊ दे, तरी पण दोन दोन लागले राव.
जास्त मोठा नाहीये, बारीकच आहे काहीतरी. नाही काय नाही, ऊन चमकत आहे रे तोंडा.
हम्म.
तरी आज काहीच नाही रे, त्या दिवशी बाई डायरेक्ट गाव.
चिलापी रे, हे गोल गोल बिंगात आहे.
चला. वडले लयच वाटत होतं, असं वाटलं मोठाच मासा आहे.
हा ना, काय चांगल्या साईजची चिलापी आहे.
माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.